कायद्याचा मुद्दा तुम्ही लवकरच राष्ट्रपतीची त्या संदर्भातली भेट घेणार आहात.
नाही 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 मी असं म्हणालो की त्या संदर्भामध्ये एकदा दिल्लीला जाऊन की बाबा का कायदा आता एवढा विचारांती सगळा कायदा केलेला आहे आणि तो आता मंजूर झाला पाहिजे. काही कायदे कदाचित त्यांना तिथं त्याच्यात कुठली गोष्ट खटकली असेल तर विचारलं पाहिजे जाऊन. म्हणून मी आदितीला म्हणलं की आज महिलांचं प्रतिनिधित्व करणारी एकमेव मंत्रिमंडळामध्ये आदिती आहे, म्हणून मी तिला सांगितलं किंवा तसं जाऊन मुख्यमंत्री आम्ही अनेकदा दिल्लीला जातो त्यावेळेस आपण जाऊन त्यांना भेटू आणि का काय म्हणजे फायनल त्याच्यावर सही का होत नाही, कायद्यामध्ये रूपांतर होण्याच्या दृष्टिकोनात तर काय अडचण आहे, एवढी आपण चौकशी करू.
वा वाचाळ वाचाळ वाचाळवीरांची वाचाळवीरांची
मनोज जरांगे यांची मनोज जरांगे यांची
म्हणाले की
संख्या
दादा मन
राष्ट्रवादी
वाचाळवीरांची संख्या वाढते असं तुम्ही भाषणामध्ये म्हणताय, नक्की कोणाला उद्देशून तुम्हाला म्हणायचं?
मला काही कुणाला उद्देशून म्हणायचं नाही, मी जनरल बोलत असतो. मी काही कुणाचं नाव घेऊन कधीही बोलत नसतो. मी यशवंतराव चव्हाण साहेबांनी जे महाराष्ट्राला राजकीयदृष्ट्या सुसंस्कृतपणा दाखवला त्या पद्धतीनं आपण सगळे काम करत असतो, त्या तशा पद्धतीनं सगळ्यांनी केलं पाहिजे एवढीच माझी इच्छा आहे.
मनोज जरांगे यांची डेडलाईन आता
नाना पटोलेंनी मात्र
भुजबळ भुजबळ साहेब असं
जवळ येते.
तुमच्यावर टीका केलेली आहे दादा.
म्हणाले की राष्ट्रवादी दोन नंबरचा पक्ष आहे, मग शिंदेची शिवसेना किती नंबरचा पक्ष आहे?
नाना पटोलेंनी तुमच्यावर टीका केलेली आहे की मत मिळालं तर माझ्यामुळे आणि तोटा झाला तर शरद पवारांमुळे. शरद पवारांना वय विचारता, मोदींना का विचारत नाही, असं नाना पटोले म्हणतात.
कुणाचं
नाना पटोले असे म्हणतात की मोदींना तुम्ही
शरद पवारां
शरद पवारांचा वय विचारता, नरेंद्र मोदी.
वय का नाही विचारत, जो वय तुम्ही शरद पवारांना विचारता ते मोदींना विचारा, त्यांचंही वय होणार आहे येणाऱ्या दिवसांमध्ये.
वयाचा मुद्दा काढला जातो.
तो आपल्या सगळ्यांचंच होणार आहे. ज्यावेळेस होईल त्यावेळेस विचारू ना, ज्यावेळेस होईल.
मनोज जरांगे
ऐंशीच्या पुढं गेल्यावर विचारू.
मत मतदान पवार साहेबांच्या नावावर तुम्हाला
मनोज जरांगे यांची डेडलाईन आता जवळ
ऐंशीच्या पुढं
मिळालं,
सर दादा मनोज जरांगे
हा
मतदान पवार साहेबांच्या नावावर तुम्हाला मिळालं, फायदा झाला की माझ्यामुळे झाला आणि तोटा झाला की शरद पवार साहेबांमुळे झाला असं म्हणतात.
ठीक आहे, आमचं आम्ही बघू, बाकीच्यांनी नाक खुपसायचं काही कारण नाही. नानाला म्हणा, नाना तू किती पार्ट्या फिरून आलाय ते आम्हाला माहिती, कशाला शिकवतो मला.
मनोज जरांगे यांची डेडलाईन आता जवळ येत चालली आहे आणि आता जिल्हाधिकाऱ्यांना आदेश देण्यात आलेले की कुणबी नोंदी ज्या शिंदे समितीला चोपन्न लाख सापडल्या होत्या त्या तत्काळ प्रमाणपत्र त्याचे वाटप करा. खरं तर ही डेडलाईन जवळ येत असताना सरकारची आता धावपळ होताना पाहायला मिळते.
सरकार सरकारचं काम करतंय, धावपळ वगैरे काही होत नाही. सगळं काम मी भाषणात सातत्याने सांगतोय, कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये ते बसलं पाहिजे. न्यायालयामध्ये, हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टामध्ये जे मागं नाकारलं गेलं किंवा थांबवलं गेलं तसं होऊ नये म्हणून सगळी काळजी मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर सगळेजण घेत आहेत. मुख्यमंत्री त्याच्यामध्ये सगळ्यांशी बोलतायत, सगळ्यांशीच बोलतायत आणि त्या प्रकारे जरी ते आज डावोसला असले तरी रोज आमचं त्यांचं बोलणं महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या प्रश्नांच्यावर होत असतं.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.